मराठमोळ्या मातीमधुनी झऱ्यात खळखळणारी, नसा नसामध्ये शिवशक्ती अजून सळसळणारी, मनात अमुच्या स्वत्वाची रणभैरवी दुमदुमणारी, मर्दानी बाण्याची अजून.
आपल्या सर्वांचे आणि गरिबांचे कैवारी श्रीमंत chhatrapati udayanraje bhosale या ठिकाणी आपल्याला सदिच्छा भेट देण्याकरता आलेले आहेत. त्यांचा मी प्रथमतः आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. सैन्याच्या मार्फत आम्ही जे जे काय त्यांना सूचना केल्या त्या त्या आमच्या महाराजांनी पूर्ण केल्या. आणि आत्ता आम्ही ते पाणी पितोय गावचं, महाराजांचीच कृपा आहे त्यावेळची. साईराव आणि दत्त पवार मेढ्याचे हे दोघं सारखे पाठपुरावा करून जागा नव्हती, आम्ही जागावर उपयोग करून त्या ठिकाणी आज फार मोठ्या प्रमाणात आमच्या भागात अशी पाणी स्कीम नाही, अशी पाणी स्कीम भरपूर पाणी 24 तास पाणी असं स्कीम चालू आहे. हे सगळं पुण्य महाराजांचंच आहे.
हे दोस्ती होता दोस्तासाठी सदा आम्ही दिलदार. शत्रू.